ओला दुष्काळ आणि पीक विमा याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी एक विशेष कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमात शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करण्याची प्रक्रिया आणि पीक विमा कसा मिळवायचा याबद्दलची माहिती देण्यात आली. कार्यक्रमात उपस्थित शेतकऱ्यांना सांगण्यात आलं की जर तुमच्या भागात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त किंवा 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडला तर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करू शकता. त्यामुळे शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळवता येईल. शिवाय शेतकऱ्यांना पीक विमा कसा प्राप्त करावा आणि नुकसान भरपाई कशी मिळवावी याबद्दलची माहिती देण्यात आली. पाऊस पडल्यावर 72 तासाच्या आत तक्रार करा आणि 10 दिवसात पंचनामा करून नुकसान भरपाई मिळवा असं सांगण्यात आलं. शेतकऱ्यांना तक्रार करताना योग्य माहिती आणि तपशील भरून देण्याचं महत्त्व देखील सांगितलं गेलं. पीक कापणीच्या प्रयोगांवर लक्ष ठेवा आणि मागील 7 वर्षाच्या सरासरी उत्पादनाशी तुलना करा असं आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन एकजुटीचा संदेश दिला आणि त्यांच्या हक्कांसाठी लढण्याची शपथ घेतली.